श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, बऱ्याच महिला ज्या असतात त्या रांगोळी टाकत असतात. आता रांगोळी टाकत असताना आपल्या घरामध्ये जी ऊर्जा येत असते ती कोणत्या प्रकारची असते किंवा आपल्या घरामध्ये ऊर्जा जी असते ती येत असताना आपण कोणत्या काळजी घ्यायला पाहिजे आणि ऊर्जा येण्यासाठी मुख्य साधन म्हणजे काय असतं, तर बघा उंबरठा असतो किंवा आपला मेन मुख्य दरवाजा जो असतो तो असतो. आत्ताच आपली दिवाळी होऊन गेलेली आहे आणि दिवाळीच्या वेळेस बऱ्याचशा सेवा आपण केल्या, उपाय आपण केले, सगळं काही केलं, पण बऱ्याच महिला खूप चुका करत असतात आणि ही छोटीशी चूक आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही सुद्धा ही चूक करता का लक्षात घ्या आणि नक्कीच पडताळून बघा आणि करत असणार तर अशी चूक कधीच करू नका असं मी तुम्हाला सांगेन. चला मग आपल्या विषयाला सुरुवात करते. तर बघा, आपण जेव्हा आपण रांगोळी काढत असतो, आता बऱ्याच रांगोळ्या ह्या वेगवेगळ्या आकाराच्या असतात किंवा नावं सुद्धा असतात. भगवान श्रीरामांचं नाव असतं, स्वामी समर्थांचं असतं, श्री स्वामी समर्थ, बरेचसे वेगवेगळे नावं येत असतात. तुळजाभवानी आईचं असतं नाव. पण आपण रांगोळी काढत असताना ती उंबरठ्यावर काढावी का? आता छोटंसं नाव असतं तर ते उंबरठ्यावर बरेच लोक काढतात, तर हे योग्य आहे का? किंवा गणपती बाप्पांचं नाव असतं श्री गणेशाय नमः, हे योग्य आहे का? तर माझ्या मते तरी हे योग्य नाही. रांगोळी ही कुठे काढावी ती लक्षात घ्यावं आधी. उंबरठ्यावर कधीही रांगोळी काढत नाही हे सगळ्यात आधी लक्षात घ्या. उंबरठ्यावर तुम्हाला काढायचंच आहे तर मग लक्ष्मीची पावलं काढा, स्वस्तिक काढा, हे शुभ चिन्ह जे असतात ते काढले जातात, नावं काढले जात नाहीत. देवांचे नावं त्याचा अपमान होत असतो, ते दोष कुठेतरी आपल्याला लागत असतात, म्हणून ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. आता हे जे नावं तुम्ही काढत असतात हे कुठे काढावेत बरं? तुम्ही देवघराच्या समोर काढावेत आणि काढले तर आपल्याला कोणती काळजी घ्यायची? ती रांगोळी जी असते, जी आपण रांगोळी स्वरूपात टाकत असतो, स्वामींचं नाव असू द्या, श्री स्वामी समर्थ, श्री दत्तात्रेय नमः, असे बरेचसे मंत्र असतात, ते सुद्धा रांगोळी स्वरूपात आजकाल येत असतात. पण आपण बघा, ती रांगोळी काढल्यानंतर तिथे हळदी कुंकू वाहत असतो. आपला मेन मुख्य दरवाजा असतो, तर मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला रांगोळी नक्कीच काढायची असं माझं तरी मत आहे. मी डाव्या बाजूला काढत असते आणि तुम्हाला देखील सांगेल की आपल्या मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला आपण मंत्र असू द्या किंवा रांगोळी असू द्या ती काढत असतो. काढा, अवश्य काढा, पण तुम्हाला सांगेल उंबरठ्यावर स्वस्तिक किंवा मग आपले जे लक्ष्मीची पावलं असतात ते काढा. तुमचे चांदीचे पावलं असतील तर पावलं नाही काढले, नुसती पूजा केली तरी सुद्धा चालेल, स्वस्तिक बाजूला काढला तरी पण चालेल. पण तुम्हाला सांगेल दरवाजाच्या बाहेर जरी आपण मंत्र जे असतात ते टाकत राहिलो तर तुम्हाला सांगेल की हे आवर्जून लक्षात ठेवा. मंत्र तुम्ही देवघराच्या समोर टाका किंवा मग आपल्या दरवाजाच्या बाहेर टाका, काही हरकत नाही. तुम्हाला टाकायचे असेल तर अवश्य टाका, पण टाकण्यासाठी बघा एखादी जागा व्यवस्थित करून घ्या आणि त्या तिथे टाका की कोणाचं जेणेकरून पाय लागणार नाही त्या मंत्राला.
किंवा जी आपण रांगोळी काढली आहे तर दररोजच्या जीवनामध्ये रोज सकाळी आपण ती रांगोळी उचलून घ्यावी आणि ती रांगोळी आपल्या झाडांमध्ये किंवा कुंड्या असतील तिथे आपण टाकायची आहे. किंवा आपल्या घराच्या बाहेर एखादी झाड असेल. आता एका ताईंचा प्रश्न होता की ताई माझ्याकडे कुंड्या नाहीत, तर तुमच्या घराच्या बाहेर एखादी झाड असेल तिथे तुम्ही टाका. आता तुम्ही बोलणार ताई दररोज कोण खाली जर बिल्डिंगमध्ये असणार तर खाली टाकायला जाईल, एक डब्बा बनवा, त्या डब्यामध्ये ती रांगोळी साठवा आणि नंतर तुम्ही तिथे टाका, खाली जाणार असणार तेव्हा. या पद्धतीने तुम्ही करा किंवा निर्माल्य टाकत असणार निर्माल्यामध्ये टाका. ही चूक कधीच करू नका महिलांनो. तुम्ही जर मंत्र टाकत आहेत एवढं छान सुंदर सजावटीसाठी वापरू नका. मंत्र म्हणजे सजावटीचं सामान नाही, तर मंत्राला काहीतरी नियम लागू होत असतात, हे लक्षात घ्या आणि ह्या चुका करू नका. आणि मग आपण बोलत असतो का असं होतं, एवढं पूजा केली, एवढं सगळं काही व्यवस्थित केलं तरी सुद्धा असं का घडतं? तर आपल्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या कुठेतरी चुकत असतात, म्हणून या गोष्टी घडतात. तर अशा पद्धतीने तुम्ही करावा. आता दुसरं म्हणजे बघा, मेन ऊर्जा जी असते आपल्या घरात येणारी सात्विक ऊर्जा जी असते ती उंबरठ्यामधून येत असते, बरोबर. तर उंबरठ्याची पूजा ही हा पण खूप सुंदर प्रश्न होता एका ताईंचा, मला आठवण नाही किंवा मी स्क्रीनशॉट काढला नसेल त्यांच्या प्रश्नाचं, की ताई उंबरठ्याची पूजा जी असते ती आपण आतमध्ये बसून किंवा रांगोळी जी असते ती आतमध्ये बसून करावी की बाहेरून करावी? धूप जो असतो तो आपण बाहेर जाऊन किंवा दिवा ओवाळायचं बाहेर की आतमध्ये, लेपन करताना कसं करावं किंवा मग आतमध्ये, या बऱ्याचशा आतमध्ये बसावं घरात की बाहेरून करावं. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण उंबरठ्याचं लेपन करत असतो तर तेव्हा तिथे सात्विक लहरी असतात, ज्या आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये ज्या कोणी व्यक्ती येत असतात त्या तिथूनच येतात. आता सात्विक लहरीच येतात का वाईट लहरी सुद्धा येत असतात, त्यासाठी आपल्या उंबरठ्याला आपण लेपन करत असतो, जेणेकरून येणारी बाधा किंवा येणारे जे नकारात्मक ऊर्जा ती तिथेच खुंटत असते. आणि आपल्या घरातील जी कुलस्त्री असते, मेन महिला जी असते ती पूजा करत असते उंबरठ्याची, जसं मी करते तसे तुम्ही पण करत असतात. तर बघा, आपण ते उंबरठा पुसताना तुम्हाला सांगेल आपला हात असा फिरवायचा. बऱ्याच महिला कापड घेतात आणि कापडाने करतात, तर सर्वप्रथम आपला जो हात असतो त्यानेच आपण थोडा हात फिरवायचा, नंतर कपड्याने पुसा तुम्ही. तर आपला तळ हात जो असतो ना तो थोडा पाणी टाकल्यानंतर थोडा फिरवायचा आहे. ती ऊर्जा जी असते ती आपल्यामध्ये संचार होत असते. कुलस्त्री जी असते तिच्यात येणं खूप महत्त्वाचं असतं, ही ऊर्जा जी असते, कारण कुलस्त्री ही जेवण बनवते, आपल्या घर चालवणारी म्हणजे कुलस्त्री असते, माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि तिच्यात ती ऊर्जा येत असते. आपण पूजा करतो तर ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर अजून मी तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण लेपन करतो हळद वगैरे लेपन करावं, तुम्हाला जमलं तर दररोज करा, नाही जमलं तर गुरुवारी आणि शनिवारी करा, नाही जमलं तर तुम्हाला मी मागे सांगितलं नुसतं स्प्रे बनवा, हळदीच्या पाण्याचा गुलाबजल टाका थोडा आणि तो स्प्रे मारा तरी सुद्धा चालेल, इनफ होतं. अशा पद्धतीने करावं. आता उंबरठ्यावर लेपन करत असताना आपण बाहेर बसावं की आतमध्ये बसावं, घरातल्या आत बसावं की बाहेर? तर तुम्हाला सांगेल, आपण कधीही उंबरठ्याचं लेपन करत असताना दरवाजाच्या बाहेर बसावं, कारण बाहेरून लक्ष्मी माता येत असते. आपण सिधमुख करावं, आपल्या घराकडे तोंड करून बसावं. आपलं घर खूप महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवा. घराकडे पाठ कधीच करू नका. उंबरठ्याला लेपन करत असताना आपण समोर बसावं उंबरठ्याच्या आणि मग आपण लेपन करावं. रांगोळी तुम्हाला काढायची उंबरठ्यावरती तर समोर बसावं आणि नंतर आपण रांगोळी काढावी. आणि तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या उंबरठ्याला धूप दीप जर दाखवायचं असेल तर आपण उंबरठ्याच्या बाहेर जावं आणि नंतर आपल्या उंबरठ्याला आपण धूप दीप दाखवायचं आहे. का तर बघा, आपण काही क्रिया करत असतो, काही गोष्टी ज्या करत असतो त्याचे उलटे परिणाम सुद्धा बघायला मिळतात. जेवढं शास्त्र आपल्याला शिकवतं की उंबरठ्याची पूजा करा, बऱ्याच महिला करतात, दररोज अगदी करतात. तुम्ही आंघोळ झाली ना लगेच ही दिनचर्या आपली करून घ्या आणि त्या पद्धतीने करा, काही हरकत नाही. आता मला जेवढं जमतं मी गुरुवारी शनिवारी करते. सगळे माझं घरातलं काम सगळं हे बघितल्यानंतर कधी कधी आता आपली पूजा चालू होती दिवाळीची, 8 दिवस कंटिन्यू मी केलं, पण रोजच्या जीवनामध्ये शक्य नाही होत, तर गुरुवारी आणि शनिवारी तरी निदान करा. पण करून सुद्धा तुमच्या घरात जर पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मकता येत नसेल तर बऱ्याच मैत्रिणींना हा म्हणजे प्रश्न असतो की ताई तरीही काही बदल का नाही, तर या चुका तुम्ही करतायत का ते नक्कीच पडताळून बघा. उंबरठ्याच्या बाहेर उभं राहूनच या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि तेव्हाच आपल्या घरामध्ये या चांगल्या गोष्टी येत असतात. तुम्ही जर उलटी कोणतंही अध्यात्म आपल्याला चांगल्या गोष्टी जेव्हा शिकवत असतात पण त्याचे वाईट परिणाम सुद्धा आपण जे पूजापाठ उलटे सुलटे करत असतो ते त्याच्याने सुद्धा बघायला मिळतात. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या नक्कीच लक्षात ठेवायच्या आणि कधीही आपल्या उंबरठ्याची पूजा असो किंवा लेपन असो हे बाहेर बसूनच आपल्याला करायचं आहे. उंबरठ्यावरची रांगोळी असो किंवा जर तुम्ही मंत्रस्तोत्र, आता दररोजची तुम्ही जर नित्यनियमाने रांगोळी टाकता तिची गोष्ट वेगळी आहे, ती कचऱ्यात टाकली तरी चालते. पण मंत्र जे असतात श्री स्वामी समर्थ, श्री दत्तात्रेय नमः किंवा स्वामींच्या आकाराचे बरेचसे आता बाजारात येत आहेत, जे वटवृक्षाखाली स्वामी बसलेले आहेत, अशा बऱ्याचशा रांगोळ्या असतात विविध प्रकारच्या. तुळजाभवानी आईची असते, मंत्र असतो, तर जे मंत्र स्तोत्र असतात त्यांची आपण पूजा सुद्धा करतो हळदी कुंकू टाकून. तर मात्र ही रांगोळी जी असते ही आपण सांभाळून ठेवा आणि किंवा कुंड्यांमध्ये टाका, कारण रांगोळी ही एक दगडापासून बनलेली असते, तर ती आपण तिथे मिक्स केली तर चालत असते. या पद्धतीने करा. जेव्हा पण आपण उंबरठा पुसत असतो तेव्हा एक गोष्ट करायला शिका महिलांनो. बघा, आपण जेव्हा पण उंबरठा पुसतो तेव्हा आपले केस जे असतात ते मोकळे सोडा, कारण आपले केस जर बांधलेले राहिले तर आपल्या घरात येणारे जाणारे जे व्यक्ती असतात त्यांची जी जी म्हणजे नकारात्मकता, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह एनर्जी असू द्या, कुठली असू द्या, ती आपल्याला माहिती नसते. पण आपण जेव्हा उंबरठा पुसतो कुठेतरी आपल्यामध्ये जी संचार होत असते ना, ती आपल्यातली नकारात्मकता तिथे निघत असते. आणि आपला जर जुडा बांधलेला राहिला तर ती बांधलेली नसावी आपल्यामध्ये, आपली पूर्ण नकारात्मकता तिथे निघून जावी म्हणून आपले केस सुद्धा मोकळे ठेवायचे असतात. तर हा प्रयोग नक्कीच करून बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही काही दिवस सेवा करून बघा. 1 महिना करा, 41 दिवस करा आणि तुम्हाला कसा अनुभव येतो तो नक्कीच बघा. आणि ह्या गोष्टी करायला शिका. चांगल्या चांगल्या गोष्टी, अध्यात्मामध्ये काही चुका होतात का ते सुद्धा पडताळून बघा. महत्वाची माहिती होती आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा एक प्रयत्न केला. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.